नमस्कार सर्वांना. बघा, आज आपण थोडक्यामध्ये आपलं AK Perfection Academyचं ॲप्लिकेशन कशा प्रकारे यूज करायचं त्या संदर्भामध्ये हा छोटा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. बऱ्याचशा विद्यार्थ्यांना ॲप्लिकेशन यूज करताना समस्या येत असतात, तर त्यांनी समजून घ्यायचं आहे. बघा, अगोदर ॲप्लिकेशन तुम्हाला काय करायचं आहे, ओपन करायचं आहे. ओके, ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस येईल. बघा, इथं तुम्हाला अगोदर महापारेषण अशा प्रकारचे जे काही ई बुक्स आहेत, कोर्सेस आहेत, हे वरच्या स्लाईडमध्ये दिसून येतील. खाली बघा ऑल कोर्सेस दिलेले आहे. या कोर्सेसवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला महापारेषणचा कोर्स दिसेल, संपूर्ण इंग्लिश व्याकरण, संपूर्ण मराठी व्याकरण, चालू घडामोडी, संपूर्ण संगणक कोर्स, संपूर्ण ICDS, मुख्य सेविका आणि पर्यवेक्षिका कोर्स अशा प्रकारचे कोर्स हे दिसून येतील. तर बघा, आपण आता महापारेषणच्या संदर्भामध्ये डिटेल अभ्यास करूया. बघा, तुम्ही जर मराठी व्याकरण आणि इंग्लिश व्याकरणचा कोर्स परचेस केला तर तुम्हाला TCSने घेतलेल्या 220 शिफ्टचे 3000 प्लस प्रश्न रिपीटेड प्लस न वगळून सांगत आहे, 3000 प्लस प्रश्न बघायला मिळतील. तुम्ही प्रॅक्टिस चांगल्या प्रकारे करू शकता. तसेच बघा, आता महापारेषणचा कोर्स ज्या विद्यार्थ्यांनी परचेस केलेला आहे तर बघा त्यांनी समजून घ्या की तुम्हाला अगोदर बघा काय दिलेलं आहे. मी तर डिटेल सिलेबस दिलेला आहे की सिलेबस हा कोणत्या प्रकारचा आहे, कोणकोणते चॅप्टर तुम्हाला करायचे एकदम डिटेलमध्ये. ओके, त्यानंतर बघा एकदम परफेक्ट प्लॅन दिलेला आहे 60 दिवसाचा, ज्यामध्ये तुम्हाला 100% यश मिळेल म्हणजे मिळेलच. तर बघा, यावरती तुम्ही क्लिक करून 60 days strategy to success नावाची जी काही PPT आहे हे अगोदर रीड करून घ्या. ओके, यावरती तुम्हाला मी सर्व सांगितलेलं आहे की कशा प्रकारे कोणतं सिलेबस टॉपिक आहे इम्पॉर्टंट, 10 टॉपिक हे इम्पॉर्टंट आहेत. ओके, आणि तेवढे जरी केले तरी तुमचं एकदम 100% सिलेक्शन होऊन जाईल. त्यांचं वेटेज मी सांगितलेलं आहे, कोणत्या प्रश्नांवरती किती असणार आहे हे सर्व व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा सांगितलेलं आहे. तर बघा, सक्सेस पाहिजे ना तर हा व्हिडिओ बघाच. तर हा 12 मिनिटाचा व्हिडिओ तुम्ही 2च्या स्पीडने बघू शकता. तर सर्वांनी नक्की एकदा बघायचा आहे, ज्यांनी कोर्स परचेस केला त्यांनी सुद्धा, ज्यांनी नाही केला त्यांनी सुद्धा. ओके, यामध्ये मी काय केलेलं आहे तर 60 days to do list दिलेली आहे, म्हणजे समोरच्या येत्या 60 दिवसामध्ये आपण काय करणार आहोत तर त्याच्या संदर्भामध्ये आहे. तर बघा, समोरच्या 60 दिवसामध्ये आपण कंप्लीट सिलेबस कव्हर करणार आहे. ओके, इथं बघू शकता तुम्ही बेसिक टर्मिनॉलॉजी अकाउंटिंग, त्यानंतर बघा book keeping, recording and reporting, त्यानंतर अकाउंटिंग, त्यानंतर income tax, information technology, cost management, accountancy, business laws, Tally, partnership, company account, miscellaneous घेतलेले आहे. आणि 61 आणि 62व्या दिवशी काय होणार तर बघा, 60 दिवसामध्ये तुम्ही ॲडव्हान्स लेवलपर्यंत म्हणजे प्रो प्लेअर बनसाल. आता सध्या नूब असाल, परंतु ज्यावेळेस 60 दिवस कंप्लीट होतील, डेली मॉक टेस्ट आणि डेलीच्या PDF वाचाल, त्यावेळेस तुम्ही प्रो प्लेअर बनणार. तशा प्रकारे तुम्हाला काय होईल तर 61 आणि 62व्या दिवशी फुल मॉक टेस्ट मिळतील ॲज पर IBPS pattern. 5 option असतील, टायमिंग सुद्धा व्यवस्थितरित्या सेट केलेला राहील, म्हणजे ॲक्च्युअलमध्ये जशी एक्झामिनेशन IBPS conduct करेल त्याच प्रकारे ही एक्झाम आपण कंडक्ट करूया. ओके, 61 आणि 62व्या दिवशी. त्यानंतर बघा आता डे 1ची PDF टाकलेली आहे, यामध्ये बघू शकता तुम्ही. बघा, हे PDF आहे, ओके, डे 1ची. त्यानंतर डे 1ची मॉक टेस्ट आहे, इथून तुम्ही मॉक टेस्ट देऊ शकता. डे 2ची PDF आहे, मॉक टेस्ट आहे, डे 3. ओके, अशा प्रकारे आपला आजचा चौथा दिवस आहे, उद्याचा पाचवा, असे समोरच्या 60 दिवसामध्ये कंप्लीट तुमचा सिलेबस आपण कंप्लीट करून देऊ मॉक टेस्ट आणि PDFच्या संदर्भामध्ये. सोबतच बघा इथं वित्त आणि लेखाचं 11वी आणि 12वीचे जे इम्पॉर्टंट बुक्स आहेत हे दिलेले आहेत, तुम्ही याचा सुद्धा अभ्यास करू शकता. इथं तुम्हाला टॉप 2000 प्रश्न दिलेले आहे 11वी आणि 12वीच्या पुस्तकातले, हे MCQ तुम्ही वाचू शकता. ओके, याचं एक्सप्लेनेशन डिटेलमध्ये नाही दिलेलं, परंतु जबरदस्त नोट्स आहे ही. ओके, हे सुद्धा बघू शकता तुम्ही. ओके, यानंतर बघा मराठीमध्ये सुद्धा तुम्हाला बघा ओकॅप कुठून रीड करायची, कारण की तुम्ही फक्त महापार्श्यांचाच अभ्यास नाही करत असाल तर बघा जे TCS चे एक्झाम होतात त्याचा सुद्धा अभ्यास करत असाल तर मग तुमच्यासाठी आपण हे ओकॅप दिलेले आहे. पूर्णचे पूर्ण परीक्षेमध्ये जसे प्रश्न आलेले आहेत तशाच प्रकारे आपण यामध्ये टाकलेले आहे. आता बघा इथं मी सपोज एक घेतलं समजा वाक्याचे प्रकार, तर टोटल वाक्याचे प्रकार 220 शिफ्टमध्ये जेवढे काही प्रश्न आले होते ते सर्वचे सर्व याच्यामध्ये आपण टाकलेले आहे. ओके, असो, याला खूप मेहनत लागलेली आहे, आपण फ्रीमध्ये तुम्हाला हे आपल्या या कोर्सच्या सोबत देत आहे. याचीच बघा एकट्याचीच प्राइस तेवढी आहे, परंतु एक माझं समाजाप्रती काही देणं लागतं त्याच्या कारणाने मी मराठी व्याकरणाचं फ्रीमध्ये यामध्ये टाकलेलं आहे कंटेंट. ओके, तर असो, इथं तुम्हाला फ्री पुस्तके मिळतील 11वी आणि 12वीचे, इथून तुम्ही ते डाउनलोड करू शकता. ओके, बघा इथं क्लिक केल्यानंतर डाउनलोडचं ऑप्शन असतं इथं, बाकीच्या नोट्स आपल्या डाउनलोड होत नाही, जे फ्रीच्या नोट्स आहेत तेच फक्त डाउनलोड होतील. ओके, तर असो, आणि हो, बऱ्याचशा विद्यार्थ्यांना बघा हे जे व्हिडिओ आहेत याची PDF बघायला त्रास होते, तर त्यांनी काय करायचं आहे, व्ह्यू वरती क्लिक करायचं आहे. व्ह्यू वरती क्लिक केलं म्हणजे आपला हा टोटल जे मी व्हिडिओमध्ये शिकवलेलं आहे त्या PDF open होतील. ओके, समजून घ्या. अशा प्रकारे मी काय केलेले डिटेलमध्ये नोट्स काढलेले आहे आणि तुम्हाला सांगतो या नोट्समधील बघा व्हिडिओ लेक्चर प्लस MCQ, फक्त तुम्ही MCQ लावला तर सक्सेस होसाल का नाही, तुम्हाला व्हिडिओ प्लस MCQ म्हणजे मी जे थेरोटिकल शिकवेल आणि MCQ शिकवेल तर दोन्हीच्या दोन्ही गोष्टी तुम्हाला डीपमध्ये रीड करायच्या डेली बेसिस होती. एवढं जर केलं तर 100% सक्सेस हे तुमच्याचकडे असणार आहे, हे मी तुम्हाला काय करतो तर शब्द देतो. ओके, तर आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये मग एवढंच, इथेच थांबूया. सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद.